नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन जे आर निघाला आहे. त्यासाठी मित्रांनो महिलांना याचा खूप फायदा होणार आहे. तर तो जे आर कोणता आहे हे तर आपण या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ छोटासाच होणार आहे, पण माहिती पूर्ण व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की कोणता जी आर निघाला आहे आणि माझी लाडकी बहीण योजनेमुळे त्या जी आरचा काय फायदा होणार आहे. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही अर्ज न केलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. योजनेच्या अर्जासाठी मुदतवाढ करण्यात आली असून आता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहेत. हे निर्णय महाराष्ट्र सरकारच्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आले आहेत. मित्रांनो, त्याआधी पाहू योजनेची प्रस्तावना आणि काही उद्दिष्टे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता पाहू की जी आरमध्ये काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत, ते काय आहेत. तत्पूर्वी या योजनेत अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, परंतु शासन निर्णयानुसार ही मुदतवाढ तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजेच आता महिलांना सप्टेंबर महिन्याभरात अर्ज करण्याची मुभा आहे. योजनेच्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेसंदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना दिल्या जात आहेत. मित्रांनो, पुढील सूचना आणि जी आरबाबत अद्ययावते काय आहेत ते पाहून घेऊया. जर आणखी काही मुदतवाढ किंवा इतर सूचना गरजेच्या ठरल्या तर त्या वेळोवेळी जी आर काढून जाहीर करण्यात येतील. त्यामुळे सर्व महिलांना याचा फायदा घ्यावा आणि आपलं अर्ज प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. मित्रांनो, आप कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि असेच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त ज्या महिलांनी फॉर्म भरला नाही त्या महिलांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमुळे त्यांना योजनेचा लाभ भेटण्यास सुरुवात होईल. तर मित्रांनो, भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.